मालवण राजकोट पुतळा प्रकरणात ओरोसमधील जिल्हा सत्र न्यायालयात चेतन पाटील यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी झाली. बांधकाम सल्लागार चेतन पाटील यांचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयात फेटाळण्यात आला. सरकारी वकील गजानन तोडकर यांनी चेतन पाटील यांच्या जामिनाला विरोध केलाय. शिवरायांच्या पुतळ्याच्या बांधकामासाठी जी रक्कम देण्यात आली होती त्याच्या तुलनेत बांधकामासाठी वापरण्यात आलेलं स्टील हे निकृष्ट दर्जाचं होतं. खरं तर या बांधकामासाठी स्टेनलेस स्टीलचा वापर व्हायला पाहिजे होता, जे वापरलं गेलं नाही आणि कदाचित यात लोखंडाचा वापर करण्यात आलाय हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं गेल्यानं चेतन पाटील यांचा जामीन जिल्हा सत्र न्यायालयानं नाकारलाय. जामीन अर्ज फेटाळल्या कारणानं चेतन पाटील यांच्या न्यायालयीन कोठडीत आता वाढ झाली आहे.
आज चेतन पाटीलच्या जामीन अर्जावर सुनावणी माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या कोर्टामध्ये झाली. त्यामध्ये आम्ही अभियोग पक्षातर्फे स्ट्रॉंगली त्यांचा बेल अपोज केलेला आहे. स्वतः तपासिक अधिकारी, DYSP, स्वतः ॲडिशनल SP साहेब वगैरे ह्याच्यावर लक्ष ठेवून होते, स्वतः हजर होते. यामध्ये आम्ही आरोपीची या गुन्ह्यामध्ये प्रायमाफेसी इन्व्हॉल्वमेंट कशी आहे ही कोर्टाला दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या आरोपीने म्हणजे जो जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांनी संगनमताने कसा गुन्हा केलेला आहे हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे. ह्याने जे स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम केलेलं आहे, मग त्याची इन्व्हॉल्वमेंट, त्याने जे काही पुतळा उभारताना चबुतराचं कामकाजाचं हे नियोजन केलेलं होतं, त्याच्यामध्ये जे स्टील वापरलेलं आहे त्या दोघांनी मिळून, ते स्टीलसुद्धा चांगल्या योग्य प्रतीचं वापरलेलं नाही, निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे ते बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं होतं आणि त्यामुळेच हा गुन्हा घडला आणि तो पुतळा पडलेला आहे. आणि त्यामुळं जी पोलिसांनी जी सेक्शन लावलेली होती 109, 110, त्याचप्रमाणे 318, म्हणजे जी 2 कोटी 44 लाख रुपये खर्चून हा जो पुतळा बांधलेला होता, ते त्या मानाने ते खर्च जो आहे तो आणि त्याची क्वालिटी तेवढी झालेली नव्हती. म्हणजे जे साधनसामुग्री जी वापरली ती एकदम निकृष्ट दर्जाची होती असं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं होतं पोलिसांच्या तपासात आणि ही बाब सगळी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा आम्ही मांडलेला आहे की जे तांत्रिक तपासकाम सुरू होतं, आम्ही काही म्हणजे तपासिक अधिकारी यांनी तंत्रज्ञान विद्यापीठाकडून तसंच IITकडून काही मार्गदर्शन मागवलेले आहेत, तज्ज्ञांची मदत घेतलेली आहे. फॉरेन्सिक टीम जागेवर येऊन त्यांनी तपासण्या केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे रिपोर्ट येईपर्यंत त्याच्यामध्ये प्रायमाफेसी आणखीन काय काय पुरावे उपलब्ध होतात हे येईपर्यंत कोर्टाने यांना जामीन देऊ नये अशी आम्ही कोर्टाकडे विनंती केली होती आणि आमची विनंती कोर्टाने मान्य केली आणि चेतन पाटीलचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.
चेतन पाटीलच्या वकिलांनी असं म्हटलंय की जो खर्च झालाय त्याचा एकही रुपया त्याला मिळाला नाही, त्यामुळे त्याला बेल देण्यात यावी अशी मागणी केलेली होती.
बघा, जी टेंडर जे होतं ते टेंडर जरी आपटेला दिलेलं असलं तरी आपटेच्या अंडर त्याने काम केलेलं आहे, त्यामुळं आपटेने त्याला किती पैसे दिले किंवा नाही दिले याच्याशी आमचा काही संबंध नाही. त्यामुळं जे काही कृत्य घडलेलं आहे त्याला संपूर्ण आपटे आणि हा चेतन पाटील जबाबदार होता.
जयदीप आपटे यांनी जामिनासाठी अर्ज केलाय का न्यायालयात?
अद्याप तरी केलेला नाही अशी माझी माहिती आहे.
चेतन पाटील यांचे वकील म्हणताना असं म्हणाले आहेत की बांधकाम विभागाने थोडी गडबड केलेली आहे, पुतळा पडल्या पडल्या तक्रार नोंदवली आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले असा देखील आरोप केला.
नाही, असं काय आम्हाला वाटत नाही, कारण जो एव्हिडन्स पाहिजे तो आम्ही कोर्टासमोर ठेवलेला आहे.
जो बेस मांडला त्याच्यामध्ये 12 फुटी जो बांधकाम होतं, जे ढाचा आहे तो जसाच तसा आहे, त्यामुळे बेल देण्यात यावा अशी पण मागणी पाहायला मिळते.
नाही, परंतु जे फाउंडेशन जे आहे चबुतराचं आहे, चबुतऱ्यावरनं जो काही वरती स्टील वरती आलं पाहिजे ते मजबूती पाहिजे, तशी ते नव्हतं, हे आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
तुम्ही जो मुद्दा मांडलाय,
सर, तुम्ही निकृष्ट हे म्हटलंय स्टील, त्यामध्ये जुनं स्टील वापरलेलं का असं आहे का?
नाही नाही, तसं काय ते सांगता येणार नाही.
प्रथमदर्शनी.
फॉरेन्सिककडचे जे रिपोर्ट येतील त्यानंतरच आयोग सांगतील.
कोर्टाने जे ग्राह्य धरताना लोखंड जे वापरण्यात आलं, तुम्ही जो मुद्दा मांडला स्टील वापरणं गरजेचं होतं खारी व्हावं म्हणून, ते काय कोर्टाने केलं?
मग स्टेनलेस स्टील चा वापर करायला पाहिजे होता, एवढ्या मोठ्या रकमेचा तो हे बांधायचं होतं, तर मग स्टेनलेस स्टील न वापरता लोखंड वापरलेलं दिसतंय, असं प्रायमाफेसी तरी दिसतंय. ही बाब आम्ही जे तपासिक अधिकाऱ्यांनी सांगितली ती कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे.
न्यायालय कोण आहे?
प्रमुख जिल्हा न्यायाधीश गायकवाड साहेब.